आता आपण बघायला चाललेलो आहोत एक raanbhaji. या भाजीला बोलतात केना भाजी. भाजी येते. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम, स्वप्नील्स लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मी आणि प्रिया चाललेलो आहोत एक दुर्मिळ अशी भाजी आणण्यासाठी. तर बाजारात नाही तर रानातच चाललो आहे आम्ही. तुम्ही बाहेर बघताय मस्त पाऊस पडलाय, आत्ता सकाळीच पाऊस पडलाय, तर मस्त हिरवं हिरवं दिसतंय सर्व. आता आपण बघायला चाललेलो आहोत एक raanbhaji. या ज्या raanbhaji असतात ना, यांचं एक खास वैशिष्ट्य असं असतं की या खास आपल्याला उगवाव्या लागत नाहीत. त्यांचं कसं असतं, गेल्या वर्षीचं जे बीज असतं ते पडलेलं असतं तिथेच, आणि जसा पहिला पाऊस पडतो तर त्या पावसाच्या पाण्यामुळे त्या बीजांना अंकुर फुटून त्या भाज्या तयार होतात. तशा बऱ्याचशा भाज्या तुम्हाला इथे दिसतील माझ्या मागे, म्हणजे बऱ्याच takla आहे, अळू आहे, आणि दुसरी कोणती भाजी प्रिया?
केना, केना, भेंडा,
हां, केना म्हणून एक भाजी असते. अशा बऱ्याचशा भाज्या इथे दिसतात तुम्हाला. हे जी पानं पानं दिसत आहेत तर हे असं जंगल नाही आहे की या भाज्याच आहेत वेगवेगळ्या, फक्त आपल्याला त्या ओळखता आल्या पाहिजेत आणि कोणत्या भाजीचा काय फायदा होतो हे समजून घेऊन तुम्ही त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. तर आता आपण अशीच एक दुर्मिळ भाजी बघायला चाललोय. तर चला आपण बघूया ही भाजी नक्की कोणती आहे. तर इथेच आम्ही काल भाजी बघून गेले होते. ही बघा, ही आहे ती भाजी. म्हणजे याचं तुम्हाला दिसतंय की खूप छोटंसं जसं रोपासारखं दिसतंय. तर या भाजीचं बीज नव्हतं, तर या भाजीचा जो खोड आहे तुम्हाला दिसतोय सुकलेला, हा गेल्या वर्षीचा आहे. तर जसं पाऊस पडतो आणि गेल्या वर्षी कसं उन्हाळा आल्यावर सगळी पानं याची निघून जातात, पूर्ण झाड सुकतं. आणि आता जसं पाऊस पडलाय तर त्याची मुळं आतमध्ये जिवंतच असतात, आणि जसा पहिला पाऊस पडलाय तसं याला परत पानं फुटलेली आहेत.
मुळं त्याच्या
तुम्ही बघताय या भाजीची पानं ही खूप सुंदर आहेत आणि मोठी आणि गडद रंग आहे यांचा आणि आकर्षक दिसते ही भाजी. तर ही भाजी खूपच दुर्मिळ आहे. म्हणजे जसं तुम्हाला पाऊस पडला की takla आणि अळू याची पानं रस्त्याच्या आजूबाजूला कुठेही दिसू शकतात, पण या भाजीचं नाव आहे khadsa. तर ही भाजी तुम्हाला फार क्वचितच मिळेल बघायला. तर तुम्ही पण ही पानं बघून ठेवा आणि अशा प्रकारची भाजी जर तुम्हाला कुठे सापडली तर नक्कीच घ्या. तर आता आम्ही याची पानं काढलेली आहेत, पण कोणत्याही झाडाची पूर्ण पानं काढू नका.
मुळापासून.
हां, म्हणजे भले तुम्हाला कमी मिळाले चालतील, पण झाडाला एक दोन पानं तरी ठेवत जा. म्हणजे अगदी जर छोटंसं रोप असेल तर कळालं. कारण कसं आहे, आपल्याला निसर्ग देतोय म्हणून त्याला ओरबाडून आपल्याला खायचं नाही आहे. तर आता आम्ही एवढ्या प्रियाने एवढी भाजी जमा केलेली आहे. तर ठीक आहे, आता आज आम्ही याची रेसिपी आज बनवूया. तर इथे बघा बाजूबाजूलाच आहेत सर्व. हे घोटवेलचं ही वेल आहे, हे जे तुम्हाला दिसतंय ना बारीक वेल, ही घोटवेल आहे.
तर या वेलीची जी पानं असतात याच्यापासून सुद्धा भजी आणि भाजी सुद्धा बनवता येते. तर इथेच आजूबाजूला बरंचसं तुम्हाला दिसतंय बघा. इथे जेवढं हे रान दिसतंय तुम्हाला, या भाजीला बोलतात केना भाजी. ही पानं तर तुम्हाला जवळपास सगळीकडेच दिसतील, पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. हे जे रान आहे तर इथे सुद्धा बरीचशी भाजीच आहे. ही ती भाजी आहे दिंडा ना, तर याची सुद्धा भाजी बनते. तर बघा ही जी पानं दिसतात ही takla भाजी आहे, अजून लहानच आहेत, ही पण वाढतील आता. तर आता आम्ही सकाळ सकाळी येऊन khadsa भाजीची पानं घेऊन चाललेलो आणि इतर भाज्या पण बऱ्याच आहेत, पण आज फक्त khadsa भाजी बनवूया. घरी जाऊन आपण बघूया की खडसाच्या पानांपासून भाजी कशी बनते आणि भजी कशी बनते. चला.